सध्या नारायणगाव शहरातील खेबडे वडापाव ते अदत्त मेडिकलपर्यंत रस्त्याचं काम सुरू आहे. त्यामुळे नारायणगाव बस स्थानकाकडून येणारी चारचाकी वाहनं टेलिफोन एक्सचेंजच्या बाजूने वळवलेली आहेत. या रस्त्यामध्ये वाहनांची गर्दी झाल्यामुळे एखादी रुग्णवाहिका आली आणि त्या रुग्णवाहिकेत जर एखादा रुग्ण असला आणि अशी गर्दी झाली तर वेगळा प्रसंग ओढवू शकतो. पोलीस प्रशासनाने याबाबतची योग्य दखल घेणं गरजेचं आहे किंवा या रस्त्याच्या कडेला एखादा ट्राफिक हवालदार येथील वाहतूक सुरळीत करण्यासाठी ठेवला तर अधिक सोयीचे होईल. सध्या रस्त्याचं काम सुरू असल्याने ही वाहतूक टेलिफोन एक्सचेंजच्या रस्त्याने वळवल्यामुळे हा रस्ता वारंवार पॅक होतो आणि जर एखादी रुग्णवाहिका आली तर मात्र धांदल उडू शकते. पोलीस प्रशासनाने या संदर्भामध्ये योग्य दखल घ्यावी अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
नमस्कार वाणी साहेब.
काय आहे रस्ता ट्रॅफिक जाम?
ट्रॉफिक जाम आहे.